हॅलो फ्रेंड्स, तर आज आपल्याला बनवायची आहे गव्हाच्या कोंड्याची भाजी. तर बघा, त्यासाठी आपल्याला सुरुवातीला का नाही कढईमध्ये आधी कोंडा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. त्यानंतर तो तव्यामध्ये टाकायचा आहे. बघा, सुरुवातीला नुसता फक्त भाजून घ्यायचा आहे. कंटिन्यू त्याला हलवत राहायचं आहे कमी गॅसवरती. तर बघा, अशा पद्धतीने आपण सुरुवातीला कोंडा भाजून घेतलेला आहे. मस्त क्रिस्पी होईपर्यंत चांगला भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये थोडंसं तेल सोडायचं आहे. तेल सोडल्यानंतर चांगला तळला जातो. त्यानंतर आपल्याला एक कांदा घ्यायचा आहे मोठा, छोटा छोटा कट करून घ्यायचा आहे. बघा, मग अशा पद्धतीने मी कसा छोटा छोटा कट करून घेतलेला आहे हा. तर सगळ्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. काही प्रश्न असतील तर कमेंट करून विचारू शकता तुम्ही. तर बघा, अशा पद्धतीने आपण कोंडा चांगला भाजून तळून झालेला आहे आपला. त्यानंतर तो कमी गॅसवरती चांगला भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला एका ताटामध्ये तो काढून घ्यायचा आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपण सगळा बाजूला काढून घेतलेला आहे. त्यानंतर तव्यामध्ये एक कांदा टाकलेला आहे. त्यामध्ये थोडासा कढीपत्ता टाकलेला आहे. तळून घ्यायचा आहे आपल्याला कांदा. तर बघा, लाल होईपर्यंत आपण तळून घेतलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये थोडासा लसूण टाकलेला आहे चवीनुसार. थोडासा लसूण टाकायचा आहे, त्याने चवीला खूप फरक पडतो. त्यानंतर आपल्याला जिरी मोहरी, थोडीशी हळद, बारीक मीठ त्यानंतर आपण त्यामध्ये लाल तिखट टाकून घेणार आहोत आणि त्यानंतर ना आपण तो गव्हाचा कोंडा जो तळून घेतलेला आहे तो टाकणार आहोत. कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. याला कंटिन्यू हलवून घ्यायचे आहे. हलवल्यामुळे खाली करपणार नाही त्यासाठी. तर बघा, अशा पद्धतीने ह्याला कंटिन्यू हलवत राहिल्यामुळे त्याचा